आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
फाळकेवाडीत उसाच्या फडात आढळली बिबट्याची तीन पिल्ले. फाळकेवाडी, चंदवाडी, तालुका वाळवा येथील शरद युवराज जाधव यांच्या ऊसतोड सुरू असलेल्या ऊसाच्या फडामध्ये सोमवारी दुपारी तीनच्या सुमारास बिबट्याची तीन पिल्ले सापडल्याने खळबळ उडाली आहे. या घटनेची माहिती मिळताच उपवनसंरक्षक सांगली गवते, सहाय्यक वनसंरक्षक कांबळे आणि वनक्षेत्रपाल शिराळा कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल ईश्वरपूर, वनरक्षक बावची, रेड स्पेशल गोटखिंडी तसेच स्पेशल टीम घटनास्थळी दाखल झाली. रेस्क्यू टीमचे युनुस मनेर, प्रतीक पोळ, गौरव गायकवाड, समीर मुजावर, योगराज भोई यांनी बिबट्याच्या पिलांची पाहणी केली. बिबट्याच्या तीन पिलांना वन विभागाने परिसर सुरक्षित करून पिलांची काळजी घेतली. वन विभागाच्या वतीनं सापळा लावण्यात आला आहे. आई व पिलांची रात्री भेट होण्याची शक्यता आहे, असे वन विभागाकडून सांगण्यात आले.